पराठा म्हणलं की पटकन डोळ्यासमोर आलू पराठा, गोबी पराठा, पनीर पराठा, वेगवेगळ्या पराठाच्या रेसिपी येतात. पण तुम्ही कधी तुमच्या मुलांसाठी ड्रायफ्रूट पराठा बनवला आहे का? अशा प्रकारचा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमची मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर हा पराठा बनवण्यासाठी इथे मला खवा लागणार आहे, तर तो खवासुद्धा आपण आज इन्स्टंट बनवणार आहोत. तर मिल्क पावडरपासून आज इन्स्टंट असा आपण खवा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दूध घालून घेऊया, कारण दूध कच्चं असल्यामुळे मी ते दूध गरम करून घेत आहे. तुमच्याकडे जर दूध तापवलेलं असेल आणि रूम टेम्परेचरला असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, परत तुम्हाला गरम करायची गरज नाही. तर खवा बनवण्यासाठी इथे मी मिल्क पावडर घेत आहे. यासाठी लागणाऱ्या साहित्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे पाऊण वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरमध्ये वेलची पूड, जायफळ पूडसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्यामुळे सुद्धा चव खूप छान येते. या ठिकाणी मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. वाटीऐवजी तुम्ही यापेक्षा मोठी वाटी, ग्लाससुद्धा घेऊ शकता. तर या ठिकाणी दूध आता रूम टेम्परेचरला आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये ज्या गुठळ्या होतील त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच मग गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवून सुरुवातीला गॅस आपल्याला लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. एक 5 मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही वाढवायची आहे. त्यानंतर हात बंद न करता एकसारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, त्यामुळे खवा खूप लवकर तयार होतो. तुमच्या मुलांसाठी सतत एकच प्रकारचा पराठा, तिखट पराठा बनवून देण्याऐवजी अशा प्रकारचा ड्रायफ्रूट आणि स्वीट पराठा एकदा नक्की करून बघा. खवा बनवायचा म्हणलं तर दूध आटवावं लागतं आणि दूध आटवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि विकत आणायचा म्हणला तरी तो महाग मिळतो. तर अशा प्रकारे इन्स्टंट तुमच्या मुलांसाठी फ्रेश असा तुम्ही खवा बनवू शकता आणि त्यापासून वेगवेगळे पदार्थ तुमच्या मुलांना तुम्ही बनवून देऊ शकता. तर या ठिकाणी थोडंसं घट्ट होत आल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ही मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जवळपास 80 ते 90% खवा तयार झालेला आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता या स्टेजला अशा प्रकारचं टेक्स्चर तयार झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून पटकन हा खवा कढईमधला काढून एका बाउलमध्ये काढून घेऊया. कढईमध्येच हा खूप जास्त प्रमाणात जर घट्ट झाला तर तो नंतर खूप कडक होतो आणि खूप ड्राय झाल्यामुळे पराठा करत असताना तो पराठा खूप सॉफ्ट होणार नाही आणि तो पराठा लाटते वेळेससुद्धा त्यामधून हे सारण बाहेर येईल. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला हा थोडा सॉफ्ट ठेवायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. यानंतर खवा आता थंड झालेला आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता, ड्रायफ्रूटची पावडर करून सुद्धा टाकू शकता. तर या ठिकाणी मी स्लायसरचा वापर करून फक्त बदाम इथे वापरलेले आहेत आणि यामध्ये थोडीशी वेलची पूडसुद्धा ॲड केलेली आहे. त्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे खवा बनवून यापासून तुम्ही मिठाईसुद्धा बनवू शकता. तर हे आपण बाजूला ठेवून झाकून ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ अगदी छान असं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ तसेच वेलची पूडसुद्धा ॲड करायची आहे. मीठ आणि वेलची पूड ॲड केल्यानंतर यामध्ये तुपाचं किंवा तेलाचं कडकडीत तुम्ही मोहन घालू शकता. या ठिकाणी एक मोठा चमचा तुपाचं मोहन यावरती मी घालून घेतलेला आहे. पिठामध्ये सुद्धा वेलची पूड आणि जायफळ पूड टाकल्यामुळे ते चवीला खूप छान लागतात. सारण खव्याचं असल्यामुळे पराठा तर छान होणारच आहे, पण वरचं जे कोटिंग आहे, गव्हाचं पीठ आहे, त्यालासुद्धा एक वेगळी छान चव येण्यासाठी इथे हे पीठ मी दुधामध्ये मळून घेणार आहे. पण तुम्हाला जर आणखी टेस्ट वाढवायची असेल तर दुधामध्ये एक अर्धा चमचा गूळ पावडर, त्याचबरोबर 2 ते 3 खजूर घालून हे मिक्सरला वाटून घेऊ शकता आणि त्या दुधाने हे तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. त्यामुळे वरची कोटिंग जी आहे तीसुद्धा चवीला खूप छान लागते, त्यामुळे न खाणारेसुद्धा आवडीने खातील. तर या ठिकाणी जे दूध घेतलेलं आहे ते रूम टेम्परेचरचं दूध आहे, गरम कोमट दूध घ्यायचं नाही. आपण ज्याप्रमाणे चपातीसाठी कणिक मळतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला कणिक मळायची आहे. सुरुवातीला मोहन अगदी पिठाला छान चोळून घ्यायचं आहे, त्यानंतरच दूध घालून आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एकदमच दूध घातलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला इथे थोडे थोडे दूध घालून ही कणिक भिजवून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ही कणिक मळून घेतलेली आहे. तर परत एकदा आपण थोडंसं याला मळून व्यवस्थित त्याचा एक गोळा तयार करून झाकण ठेवून बाजूला आपण एक 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया.
या पिठामध्ये दूध, वेलची पूड, जायफळ पूड, थोडंसं मीठ घातल्यामुळे याला चव खूप छान होते आणि त्यामध्ये जर तुम्ही खजूर टाकले तर चव खूप आणखी वाढते. तर तशा प्रकारचे सुद्धा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी पीठ छान भिजून झाल्यानंतर आपण त्यातला एक पेढा काढून घेतलेला आहे आणि पुरणपोळीप्रमाणेच आपल्याला याचा पारी बनवायची आहे आणि त्यामध्ये जे आपण खव्याचं सारण बनवलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे लहान मोठे सुद्धा करू शकता. तसेच यामध्ये मी फक्त बदाम वापरलेले आहे सारणमध्ये, त्याऐवजी तुम्ही बाकीचे कोणतेही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. पण त्यामध्ये आठवणीने वेलची पूड, जायफळ पूड टाका, त्यामुळे त्या सारणाला खूप छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर पिठातसुद्धा आपण हे ॲड केल्यामुळे पराठा हा लाजवाब होतो आणि एकदा तुम्ही खाल्ल्यानंतर तुमची मुलं तुम्हाला रोज हा पराठा मागतील. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा पराठा तुम्ही तुमच्या मुलांना करून देऊ शकता आणि खूप नाही, जास्तीत जास्त आपल्याला हा बनवण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं लागतात. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे आणि खूप अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे, त्यामुळं आतलं सारण जे आहे ते बाहेर येऊ नये. आणि या ठिकाणी मी लाटत असताना हा पराठा अगदी साईडने लाटत आहे, त्यामुळे काय होतं की आतलं जे सारण आहे ते कडेपर्यंत जातं. पराठा लाटून तयार आहे. तर गॅसवर मी तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी हा पराठा शेकण्यासाठी तुम्ही इथे तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी तूपचा वापर करणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पराठा दोन्ही बाजूने खूप छान अशा सोनेरी रंगावर शेकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पराठा कुठेही फुटला नाही, कारण तो अगदी मी व्यवस्थित लाटलेला आहे. त्यामुळे तुम्ही अगदी जवळून बघू शकता पराठा अगदी काठोकाठ फुगलेला आहे. तर अशा प्रकारचा पौष्टिक पराठा तुम्ही तुमच्या मुलांना करून देऊ शकता. माझी मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट असा पराठा आहे. त्यामुळे हा पराठा मी केल्यानंतर माझी मुलं खूप आवडीने हा पराठा खात आहेत. हा पराठा मध्यम आचेवर आपल्याला दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही प्रवासाला जात असताना सुद्धा अशा प्रकारचा पराठा बनवून घेऊन जाऊ शकता. प्रवासामध्ये मुलांना बाहेरचं देण्याऐवजी अशा प्रकारचा पौष्टिक पराठा तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. हा पराठा थंड झाल्यानंतर सुद्धा खूप खुसखुशीत लागतो.
हा पराठा आपण कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे वातडसुद्धा होत नाही आणि खूप असा खुसखुशीत पराठा तयार होतो. अशा प्रकारचा पराठा तुमच्या मुलांसाठी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. तुम्ही खवा बनवून तो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला हा पराठा बनवायचा आहे त्यावेळेस तो तुम्ही जवळपास अर्धा पाऊण तास अगोदर बाहेर काढून ठेवून त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून अशा प्रकारचा तुम्ही पराठा तुमच्या मुलांना टिफिनसाठी देऊ शकता. व्हिडिओत बघू शकता तुम्ही, आतलं जे सारण आहे अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. त्यामुळे एकसारखा पराठा व्यवस्थित लाटल्यामुळे आतलं सारणसुद्धा एकसारखं आतमध्ये पसरलं जातं. तर इथे तुम्हाला एक बाईट मी तोडून दाखवते. तर अगदी कडेपर्यंत यातलं सारण गेलेलं आहे आणि तोडते वेळेससुद्धा असा एकदम खुसखुशीत पराठा झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असा छान पराठा झालेला आहे. तर दुसऱ्या पिठापासून सुद्धा मी दुसरा एक पराठा करणार आहे. दोन्ही मुलांसाठी दोन पराठे मला बनवायचे आहे. एक बनवला, आता दुसरा बनवून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला तो पण अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, त्यामुळे आतलं सारण बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पराठा तव्यावर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे, त्यामुळे पराठा जो आहे तो कडेपर्यंत अगदी सोनेरी रंगावर छान शेकला जातो. दोन्ही बाजूने छान असं तूप लावून घेऊन मीडियम फ्लेमवरती हा पराठा छान दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पराठा दोन्ही बाजूने खूप छान असा शेकलेला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तयार आहेत इथे दोन्ही पराठे. तर अशा प्रकारचा ड्रायफ्रूट पराठा तुमच्या मुलांना तुम्ही कधी करून देता आणि केल्यानंतर तुमच्या मुलांची रिॲक्शन काय होती हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे पराठाच नाही तर या सारणापासून अशा प्रकारच्या पिठापासून तुम्ही गोड पुरीसुद्धा बनवू शकता आणि पिठामध्ये वेलची पूड, जायफळ पूड टाकायला विसरू नका. त्याचबरोबर मीठसुद्धा टाका, त्यामुळे गोडाला थोडंसं मीठ असेल तर त्याची चव खूप वाढते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's Marathi kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.